तुम्ही या दिशेला डोके करून झोपत असाल तर सावधान, गंभीर समस्यांना सामोरे जावे लागेल. चांगल्या आरोग्यासाठी पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे. दिवसभर दमून गेल्यानंतर रात्री झोपताना आपण नेमक्या कोणत्या बाजूला डोके करून झोपतो याचा विचार करत नाही. झोपेत असताना बऱ्याच वेळा आपण अशी चूक करतो ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. झोपण्याची योग्य पद्धत कोणती असावी याविषयी वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत. धार्मिक ग्रंथानुसार झोपताना आपले डोके किंवा दक्षिण किंवा उत्तर दिशे दिशेला असले पाहिजे, म्हणजे आपले पाय उत्तर व पश्चिम दिशेने असले पाहिजे. ही झोपण्याची नैसर्गिक पद्धत आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या दिशेस झोपणे हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. वास्तूनुसार पूर्वेकडे तोंड करून झोपण्याचे काय फायदे आहेत? चांगल्या आरोग्यासाठी आपण कोणत्या मार्गाने झोपावे हा प्रश्न वास्तुतज्ज्ञांना खूप विचारला जातो. पूर्वेकडे डोके करून झोपणे हे ध्यान आणि आध्यात्मिक गोष्टींसाठी उत्तम मानले जाते. हे तुम्हाला गोष्टी चांगल्या प्रकारे लक्षात ठेवण्यास आणि अधिक लक्ष केंद्रित करण्यास मदत करू शकते. तुम्ही अशा प्रकारे झोपण्यास तुम्हाला रात्रीची झोप चांगली येऊ शकते. शिवाय तुम्ही तुमच्या मुलांचे बेड पूर्वेकडे तोंड करून ठेवल्यास ते त्यांना निरोगी वाढण्यास मदत करू शकते. आयुर्वेदात असे सुचवते की अशा प्रकारे झोपल्याने शरीरातील ऊर्जा संतुलित राहण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिमेकडे तोंड करून झोपणे चांगले आहे का? जर तुम्ही वास्तूमध्ये असाल तर असे सुचवले आहे की तुम्ही दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून झोपावे. तर पश्चिमेला तटस्थ मानले जाते. पश्चिमेला झोपल्याने तुम्हाला उत्तम विश्रांती मिळू शकत नाही आणि त्यामुळे तुम्हाला आळशी आणि प्रेरणाहीन वाटू शकते. हे खरोखरच तुम्ही कामावर कसे कार्य करता याबद्दल गोंधळ करू शकते, विशेषतः जर तुम्हाला क्षितिजावर नवीन नोकरी मिळाली. त्यामुळे पश्चिमेकडे झोपण्यापासून दूर राहणे कदाचित चांगली कल्पना आहे. रात्रीच्या ठोस झोपेसाठी वास्तू फक्त चांगले खाण्यावरच भर देत नाही, तर झोपेची योग्य दिशा आणि स्थिती मिळण्यावरही जोर देत असते. ते म्हणतात, पाहुण्यांच्या खोल्यासाठी प्रश पश्चिम दिशाच ही खरोखर ठीक आहे. वास्तू म्हणते की पश्चिमेकडे डोके ठेवून झोपणे हे सर्वोत्तम कल्पना नाही, कारण यामुळे रात्री अस्वस्थ होऊन झोप अस्वस्थ होऊ शकते. पण अहो, हे सर्वांसाठी सारखे नाही. काही लोकांसाठी पश्चिमेकडे तोंड करणे खरोखर त्यांना यशस्वी होण्यास आणि वाईट कल्पनांना दूर ठेवण्यास मदत करू शकते. तुमच्यासाठी काय चांगले काम करू शकते याबद्दल तुम्हाला उत्सुकता असल्यास एखाद्या वास्तुतज्ञांशी गप्पा मारणे योग्य ठरेल.
झोपण्यासाठी उत्तर दिशा का टाळावी? वास्तुशास्त्रानुसार झोपण्यासाठी उत्तर दिशा सर्वोत्तम नाही. त्यामुळे उत्तर दिशेला डोके ठेवून झोपणे टाळावे. पूर्वीच्या चुंबकीय ऊर्जेचा प्रभाव पाहता या दिशेला झोपल्याने रक्तदाबात फरक पडू शकतो आणि हृदयाला रक्त पंप करणे कठीण होऊ शकते. खाली वाहणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या तुलनेत मेंदूपर्यंत पोहोचणाऱ्या रक्तवाहिन्यांची केसांसारखी सुरेख व्यवस्था असते. असे मानले जाते की काही प्रकरणांमध्ये रक्तस्राव होण्याचा धोका असतो. पुढे रक्तामध्ये लोह असते आणि उत्तरेकडे झोपताना चुंबकीय खेचणे लोह आकर्षित करते, ज्यामुळे मेंदूवर परिणाम होतो. पाच ते सहा तास उत्तर दिशेकडे झोपल्याने रक्ताभिसरणात व्यक्त व्यत्यय येऊ शकतो आणि डोकेदुखी डोकेदुखीसह आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. संशोधनानुसार काही लोक जे उत्तर दिशेस दक्षिण स्थितीत जोडतात त्यांना प्रत्येक रॅपिड I मुव्हमेंटमध्ये जास्त वेळ लागू शकतो. झोपेचा टप्पा जो संज्ञानात्मक कार्य, भावनिक कल्याण आणि एकूण आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. दुसरीकडे जे पूर्व-पश्चिम स्थितीत झोपले होते त्यांनी पूर्वी I A I E M टप्प्यात प्रवेश केला. झोपेची सर्वोत्तम दिशा निवडण्यासाठी टीप. वास्तुशास्त्र. दक्षिणेकडे तोंड करून झोपण्याच्या फायद्यांच्या वैज्ञानिक स्पष्टीकरणानुसार झोपण्याची सर्वोत्तम दिशा निवडण्यासाठी कोणीही वास्तुशास्त्र तत्त्वांवर अवलंबून राहू शकतो. दिशा निदर्शनांसह प्रयोग. एखादा आठवडाभर विशिष्ट दिशेने झोपूनही प्रयोग करू शकता आणि नंतर निष्कर्षाचे विश्लेषण करू शकता. प्रयोगादरम्यान झोपेची गुणवत्ता, नमुने स्वप्ने, झोपेची आणि झोपेची ऊर्जा पातळी यामधील बदलांचे निरीक्षण केले पाहिजे. सर्वात अनुकूल देणारी परिणाम दिशा योग्य झोपेची दिशा म्हणून निवडली पाहिजे. एखाद्याचे शरीर समजून घेणे. प्रत्येक व्यक्तीचे शरीर अद्वितीय असल्यामुळे त्यांच्या गरजा आणि आराम लक्षात ठेवणे देखील आवश्यक आहे. वातावरणाचा विचार करा. खोलीचे तापमान, प्रकाश, बिल्डिंग आणि संबंधित बाबी यांसारख्या घटकांचा विचार केला पाहिजे. शिवाय झोपेची सर्वोत्तम दिशा निवडताना हे देखील लक्षात घेणे आवश्यक आहे की कोणते गोलार्ध आहे. एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे करून झोपणे योग्य मानले जाते. या दिशेला झोपल्याने शांत झोप येते आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्यही तुमचे चांगले राहते. वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची योग्य दिशा. दक्षिणेकडे डोके करून झोपणे ही वास्तुशास्त्रानुसार झोपण्यासाठी सर्वोत्तम दिशा मानली जाते. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपल्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यही तुमचे चांगले राहते.
दक्षिणेकडे डोके ठेवून झोपल्याने शांत झोप येते. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपल्याने ऊर्जेचा नैसर्गिक प्रवाह तयार होतो, ज्यामुळे विश्रांती आणि कायाकल्प वाढतो. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपणे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी सुरेखित असते. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपणे शक्य नसल्यास पूर्वेकडे डोके ठेवून झोपणे उत्तम मानले जाते. दक्षिण दिशेला झोपणे या उलट आपले डोके दक्षिणेकडे ठेवून झोपण्याची सर्वोत्तम दिशा म्हणून शिफारस केली जाते. का? शरीराच्या डाव्या बाजूला स्थित ही कला या स्थितीत पडून राहिल्यास सुरळीत रक्ताभिसरणाचा फायदा होऊ शकतो, कारण ती गुरुत्वाकर्षणाविरुद्ध कार्य करत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.